पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी 23 एप्रिल संध्याकाळी झालेल्या कॅबिनेट सुरक्षा समितीच्या CCS आपत्कालीन बैठकीनंतर पाकिस्तानविरुद्ध कठोर निर्णय घेण्यात आले आहेत. पाकिस्तानला स्पष्ट संदेश देत भारताने सिंधू पाणी करार 1960 तात्काळ प्रभावाने स्थगित केला. सिंधू नदीच्या प्रमुख उपनद्या झेलम, चिनाब, रावी, बियास, सतलज चार देशांमधून जातात. पाकिस्तानची संपूर्ण लोकसंख्या सुमारे 21 कोटी पाण्यासाठी या नदीवर अवलंबून आहे. सप्टेंबर 1960 मध्ये तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानी लष्करी जनरल अयूब खान यांच्यात सिंधू पाणी करार झाला. पाकिस्तानची 80% शेती जमीन, सुमारे 1.6 कोटी हेक्टर, सिंधू नदीच्या पाण्यावर अवलंबून आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.